मुंबई वाशी येथे विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये शतायुषी आयन्स अँड रिटेलर प्रायव्हेट लिमिटेड कंपनीच्या विविध आरोग्यविषयक आणि लोकोपयोगी उत्पादनाचं मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये जागतिक पातळीवर लोकार्पण करण्यात आलं. यावेळी तामिळनाडू येथील शास्त्रज्ञ तसेच निवृत्त मिलिटरी अधिकारी AR राजा हे ऑनलाईन लाईव्ह स्क्रीनद्वारे उपस्थित होते. तसेच डॉक्टर लवेश जाधव, कंपनीचे मॅनेजर डायरेक्टर CEO Hanumant Sawant, शतायुषी ग्रुपच्या प्रेसिडेंट संजना परांजपे, कंपनीचे सर्वेसर्वा व मुख्य प्रेसिडेंट अनिल जाधव तसेच सर्व वरिष्ठ अधिकारी, फाउंडर मेंबर्स, लीडर हे उपस्थित होते. सुरुवातीला मान्यवरांनी दीपप्रज्वलन केलं आणि त्यानंतर तामिळनाडू येथून शास्त्रज्ञ AR राजा यांनी ऑनलाईन म्हणजेच लाईव्ह स्क्रीनद्वारे उपस्थित राहून शतायुषीचे उत्पादनाची माहिती दिली. तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर यांनी नारी केअर या बहुगुणी सॅनिटरी नॅपकिनबाबत मोलाची माहिती देऊन मार्गदर्शन केलं. डॉक्टर लवेश जाधव यांनी आपल्या खास विनोदी शैलीमध्ये सर्व उत्पादनाचे महत्त्व सांगितले आणि कंपनीचे मुख्य तीन उत्पादनांचे मान्यवरांनी रंगीत पेपरचे वेष्टन काढून उद्घाटन केलं. काही उपस्थितांनी आलेले आपले अनुभव सांगितले. सर्वात शेवटी अनिल जाधव यांनी आपले मनोगत व्यक्त करून त्यांनी सूत्रसंचालन केलं.
करतोय आम्ही निसर्गाच्या सानिध्यामध्ये नाही आहोत, म्हणजे आपल्याला काय कुठली कमी आहे? Negative ions, free radicals in your body. कधी पण काही होऊ शकतं अशा प्रकारची अवस्था आहे. आणि या अवस्थेमधून जर वाचायचं असेल तर एकमेव पर्याय आहे. कोणता पर्याय आहे? शतायुषी. आणि दुसरा आपल्याकडे पर्याय आहे लो इमिशन फ्युएल सेल.
करायचं आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सॅनिटरी पॅडचं महत्व लेडीज तर सांगूच शकतात. सांगू शकतात की नाही सांगू शकत? पण एक पुरुषांनी सांगितलं तर ते ऐकायला आवडेल? ते व्यक्तिमत्व आहे वैद्यकीय क्षेत्रातलं एक मोठं नाव. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सॅनिटरी पॅडच्या संदर्भामध्ये त्यांनी क्रांती केलेली आहे. त्यांनी आतापर्यंत जवळपास 5 लाख महिलांना या संदर्भात अवेअरनेस केलेला आहे. 5 लाख महिलांना.
त्यांना ऐकायला आवडेल, पण ते इतके हट्टी आहेत ना, ते असेच येत नाही, त्यांना जोरदार टाळ्या लागतात. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे डॉक्टर हसन अली वनू सर. मी त्यांना आमंत्रित करतो. हसन अली वनू सरांसाठी जोरदार टाळ्या.
वो यहाँ नहीं होगा. ये सिर्फ नेटवर्क मार्केटिंग नहीं है, ये सिर्फ एमएलएम नहीं है दोस्तों, ये प्योर प्रोडक्ट बेस्ड कंपनी है. यहाँ कोई इन्वेस्टमेंट नहीं है, इतना लगाओ इतना मिलेगा ऐसा यहाँ नहीं है दोस्तों. यहाँ प्योर प्रोडक्ट बेस्ड कंसेप्ट है और प्रोडक्ट भी ऐसे है जो लोगों की जरूरत है दोस्तों. हम बिना मतलब किसी के सर पे प्रोडक्ट नहीं मार रहे, ये ले लो बिजनेस के लिए, ये जरूरत है लोगों की दोस्तों. तो दोस्तों ये जरूरी है कि आप लोगों को ये प्रोडक्ट लेना है. देखो बिजनेस करे ना करे ये तो बात की बात है. मुझे लगता नहीं कि हर एक को बिजनेस करना जमता है, एमएलएम जमता है, जोड़ी बनाना जमता है. देखो जोड़ी बनाना एक बिजनेस नहीं दोस्तों, ये ऐसा बिजनेस है कि तुम्हारे परिवार, तुम्हारे नेबर्स, तुम्हारे जो समाज, तुम्हारा जो भी तुम्हारे पहचान है, इन लोगों की लाइफ आपको सेव करनी है, बचानी है, उनको मिरेकल मिक्स देना है. ऐसा नो?
काली मिर्च जितना उतना साइज का लेने के लिए बताते हैं। और जो है 10 साल से 15 साल के बीच में एक काली मिर्च साइज का लेना है और 20 साल से ऊपर है 2 या 3 काली मिर्च साइज का जो प्रोडक्ट लेना है। ये लेने का तरीका, जैसे प्रोडक्ट को लिया, अपना जीभ का नीचे डालना है, तो कुछ देर के बाद वार्म वाटर आपको थोड़ा सा लेना है। उसके बाद आधा घंटा आपको कोई नाश्ता या डिनर इस प्रकार नहीं करना है। उसके बाद आप जो है कर सकते हैं। अपना प्रोडक्ट लेने के बाद विद इन 3 डेज वो माइक्रो सेकेंड में काम करना शुरू करता है। विद इन 3 डेज वो एक्शन में आ जाता है। तो एक्शन में आते वक्त आपको एनर्जी लेवल पर फर्क आपको समझ में आएगा, आपका नींद में फर्क समझ में आएगा, आपका जो है ईच एंड एवरी एक्टिविटीज में फर्क आपको समझ में आएगा। कुछ लोगों को टॉप टू बॉटम कहीं ना कहीं छाती पर, बैकबोन पर, थाई पर, टांग के ऊपर, शोल्डर के ऊपर हल्का सा पेन हो सकता है। किसी को भी top to bottom entire body में कहीं भी अगर पेन कुछ होता है तो आप इस बात को समझना है, आपका सर्कुलेटरी सिस्टम का द्वारा आपका बॉडी के अंदर जितना भी टॉक्सिन है उसको बाहर कर रहा है, इसलिए वहां पर दर्द हो रहा है। तो अपना फार्मूला का पहला प्रोसेस सर्कुलेटरी सिस्टम को क्लियर करेगा, यानी कि नर्व सिस्टम को।
अपना फार्मूला का दूसरा काम क्या है? डिटॉक्सिफिकेशन प्रोसेस, यानी कि इंसान का बॉडी के अंदर जितना भी खून है, उस खून का अंदर जो भी टॉक्सिन भरा हुआ है, वो सारा टॉक्सिन को ये बाहर करेगा पसीना का द्वारा, मोशन का द्वारा और यूरिनेशन का द्वारा। और तीसरा काम है अपना बॉडी का जो इंपॉर्टेंट ऑर्गन है इसको स्ट्रेंथन करेगा, lungs, liver, brain, kidney, spleen को। चौथा काम है इंसान को जो ग्लैंड है, जो 7 टाइप ऑफ ग्लैंड को एक्टिवेट करेगा। वो ग्लैंड को एक्टिवेट करने का वजह अगला काम हार्मोन्स बैलेंस होगा। हार्मोन्स बैलेंस होगा तो इंसान का बॉडी के अंदर जो 3 प्रकार का एनर्जी है, जो स्पिरिचुअल एनर्जी और फिजिकल एनर्जी और जो है इमोशनल एनर्जी, ये तीनों एनर्जी अलाइन करते हुए फाइन ट्यून होगा। ये जैसे अलाइन होगा, फाइन ट्यून हो जाएगा तो आपका आरा एनलार्ज हो जाएगा। उस कंडीशन पर बॉडी के अंदर टॉप टू बॉटम करोड़ों सेल में कोई भी सेल अगर डैमेज हो रहा है, वो सेल रेजुनेट होगा। वो सेल रेजुनेट होने से टॉप टू बॉटम बॉडी के अंदर किसी भी प्रकार का बीमारी है वो डे बाय डे कम होना शुरू होगा। बीमारी का नाम कुछ भी हो, पर्सन टू पर्सन थोड़ा सा समय आगे पीछे लग सकता है, लेकिन बीमारी टॉप टू बॉटम अगर बात किया जाए और यानी कि टॉप से बॉटम तक अगर बात करेंगे, किसी को भी अगर हेयर फॉल है, इससे बढ़ के हिंदुस्तान में कोई दवाई नहीं है जो हेयर फॉल को ठीक करना होगा। पक्का।
मार्केटमधले पॅड आणि याच्यामधला फरक काय की ते पूर्णपणे ओपन असतात. आपल्याकडचं जे वातावरण आहे हे दमट वातावरण असतं. उदाहरणार्थ तुम्ही घरातून जेव्हा कुठे बाहेर तुमच्या गावी प्रवासाला जाता त्यावेळेला घर बंद करून जातो आपण पूर्ण. घरी आल्यानंतर कचरा असतो का घरामध्ये? का असतो ते? घर तर बंद असतो, मग कचरा येतो कुठून? तर ते हवेतून, हवेच्या माध्यमातून. त्याच्यामुळे जे मार्केटमधले पॅड आहेत ते ओपन असतात. ते जरी आपण कुठे जरी ठेवले तरी वारा हा कुठेही जात असतो, तर त्याच्यातून वेगवेगळे हे त्याच्यावरती बसू शकतात आणि पॅड डॅमेज होऊ शकतो आणि तेच पॅड आपण वापरू शकतो. म्हणून सर्वप्रथम आधी या कंपनीतले हे जे काही पॅड लॉन्च केलं याला पूर्णपणे पॅकिंगमध्ये आणलंय. म्हणजे हे जरी कुठे टाकलेलं असलं, फेकलेलं असलं तरी हे कुठेही डॅमेज होणार नाही. याच्यावरही किटाणू बसू शकतात, घाण, कचरा, माती, धूळ सर्व याच्यावरही बसू शकते, परंतु पॅडला डॅमेज करणार नाही, कारण ही पूर्णपणे पिशवी आहे. जेव्हा आपल्याला यूज करायचं असेल तेव्हा हिला ओपन करावी लागेल. या पद्धतीने पूर्णपणे पॅकिंगमध्ये आणलंय. काय सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा यूज करायचं असेल तेव्हा आपण ओपन केलं, आता मी फक्त फरक सांगतोय, कारण इथे मार्केटमधलं पॅड असतं तर लाईव्ह डेमोही दाखवता आलं असतं. पहिली गोष्ट की हे लाईट वेट आहे, एकदम हलकं, म्हणजे तुम्हाला फील पण होणार नाही की तुम्ही मासिक पाळीमध्ये आहात. एक दुसरी गोष्ट, फुल साईज आहे, लाईट वेट आहे. तिसरी गोष्ट फार महत्वाची की तुम्ही जे काही विस्पर, स्टेपरी वगैरे वगैरे व्हॉटएव्हर कोणताही जो काही प्रोडक्ट वापरता, बाजारात गेलात, चालून आलात की ते पॅड मध्ये असं दुडलं जातं, जातं की नाही? मध्ये दुडलं जातं की नाही? काहीतरी बोलावं, तुम्ही बोललात तर मला इच्छा तरी होईल बोलायची तुमच्याशी. काय हे पॅड तुम्ही अख्खं वाशी फिरून यायचं, हे जर दुडलं गेलं तर उभ्या आयुष्यात प्रॅक्टिसच करायची बंद करून टाकेन मी. ते आपलं चॅलेंज आहे. कारण आता तुम्ही म्हणाल एवढा कॉन्फिडन्सली का बोलताय, तर फक्त एक माहितीसाठी एकच मिनिट घेतो मी तुमचा. मी या प्रोडक्टवरती गेली 8 वर्ष काम करतोय आणि मला स्वतःला 8 पुरस्कार मिळालेत या प्रोडक्टवरती. 5 लाख पेक्षा जास्त महिला तुमच्यासारख्या फेस टू फेस मी त्यांच्याशी बोललोय आणि 15,000 पेक्षा जास्त महिलांना आजारमुक्त करू शकलोय मी. 92 पेशंट असे होते की ज्या 5 वर्ष, 7 वर्ष, 10 वर्ष लग्न होऊन झालं, मूल होत नाही, आपण ट्रीटमेंट केलं आणि त्या 92 पैकी 91 पेशंट आई झालेले आहेत. माझ्या क्लिनिकमध्ये आलात तर त्यांचे फोटो, त्यांचे ऍड्रेस आणि त्यांचे मोबाईल नंबर सहित बघायला मिळतील. काय असो, किमिया ह्या पॅडमुळेच झाली ती पण, कारण ह्या पॅडचं एक वैशिष्ट्य असं आहे की हा जो भाग आहे हा आपण ओपन केल्यानंतर हा जो भाग आहे हा तुम्ही जे मार्केटमधले पॅड वापरता तिथे त्यांनी प्लास्टिक वापरलंय. आता मला सांगा, जर प्लास्टिक वापरलं असेल तर शरीरातून जेव्हा पण रक्त बाहेर पडतं तर रक्त गरम असतं. आता गरम रक्त त्या प्लास्टिक वरती आदळल्यानंतर काय होणार हो? त्याचा रिटर्न इफेक्ट होणारच ना, आणि तो रिटर्न इफेक्ट आहे ना डायरेक्ट आपल्या गर्भाशयाला होतो. आणि म्हणून गेल्या 10 वर्षामध्ये गर्भपिशवीला सुजन आली, हे प्रकार वाढलेले आहेत. गर्भपिशवीला गाठी झाल्या, हा एक प्रमाण वाढलंय. गर्भपिशवी डॅमेज झाली म्हणजे म्हणतात बघा आपल्या गावठी भाषेत, अरे होल पडलो रे त्याच्या गर्भ, बोलतात ना काय, ह्याचं कारण एकमेव ते आहे.
आता मगाशी जी आपण टक्केवारी बघितली, वय वर्ष 15 ते 25 याच्यामध्ये 74% मुलींना मासिक पाळी अनियमित असण्याचं कारण काय हो? कदाचित उत्तर जर डोकं लावलं असेल तर मिळालं असेल. काय होतं, समजूया जाधव साहेबांची मुलगी आहे, ती जरी बापांची परी असली तरी हा विषय तर बापाला सांगत नाही, सांगणार कोणाला? आईला. आई काय करते, जे स्वतः वापरत असते तेच उचलते आणि घे बाळा. आता एवढं तर आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की वय वर्ष 18 पूर्ण होईपर्यंत आपल्या बॉडीची डेव्हलपमेंट होत असते, पूर्ण अवयव हे वाढत असतात, वाढ होत असतं. आता हे कौलं शरीर याच्यावरती जर तुम्ही असले नाही नाही ते प्रकार वापरलेत, मार्केटमधल्या पॅडमध्ये एक नुसतं प्लास्टिक नाही, ते एक वेळ प्लास्टिक असतं तरी चाललं असतं, त्याच्यावरती 7 प्रकारचे केमिकल वापरले गेलेत. आज तुम्ही जे पॅड वापरता तुम्हाला माहिती असेल की MC डेटच्या नंतर आपली साईडची पूर्ण स्किन ही ब्लॅक होते का, तर ते त्याचा इफेक्ट झालेला आहे. संपलंय का वेळ? इथेच थांबू काय? आता फार महत्वाची गोष्ट, याच्यामध्ये एक तुम्हाला हिरवी पट्टी दिसत असेल बघा, दिसतंय का? याच्यामध्ये एक हिरवी पट्टी आहे बघा. आता ही हिरवी पट्टी कशाची आहे हो? कसलं काय कागद टाकलंय, कपडा टाकलाय, काय टाकलंय? ही पट्टीच सर्व किमिया जी काय करते ना, ती ही पट्टीच करते. याला म्हणतात अँटी बॅक्टेरियल चिप. याच्यावरती 6572 निगेटिव्ह आयन्स आहेत. आता आयन्स काय करतात? आयन्स म्हणजे काय हो? आयन्स म्हणजे काय?
Charge particle.
हा,
Charge particle, negative और positive charge particle, molecule.
Negative ions हे काय करतात? आयन्स म्हणजे हे आपल्या शरीरातले अनवॉन्टेड टॉक्सिन जे जमले, मी मगाशी क्लिअर केलं होतं की आपण कुठेतरी उभं राहतो, काय पण खातो पितो, बरोबर ना? काय ते जे काय शरीरामध्ये